आर्द्रतेमुळे पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मूर्तीची झीज. भाविक आता कुठे टेकणार माथा? राज्यातल्या भाविकांच्या दैवताचं मंदिर धोक्यात. श्री विठ्ठल मंदिराच्या मूळ वास्तूला धोका. मंदिराच्या छतावर टाकलेल्या स्लॅबचा भार. कुणाच्या परवानगीने केले गाभाऱ्यात बदल?
श्री विठ्ठल हे वारकरी आणि कष्टकऱ्यांचं दैवत, पण आता विठ्ठलाच्याच मूर्तीची झीज होऊ लागली आहे. श्री विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये केलेले बदल धोक्याचे ठरू लागले. मंदिरावर टाकण्यात आलेला बोजा मंदिरासाठी धोक्याचा ठरू लागलाय. श्री विठ्ठलाच्या मूर्तीची झीज, ग्रॅनाइटच्या आर्द्रतेमुळे मूर्तीची झीज, मंदिरावरचा अनावश्यक भार वाढला, बदल करून तयार केले झरोके, मंदिराचं बांधकाम झालं कमजोर. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर अशी ख्याती असलेलं विठ्ठल रुक्मिणी मंदिर म्हणजे दक्षिणेची काशी अशी याची ओळख. लाखो भोळ्या भाबड्या गरिबांचा देव, वारकऱ्यांच्या माऊलीचं मंदिर हे स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुना. या मंदिरामध्ये येऊन विठ्ठलाला डोळे भरून पाहावं, विठ्ठलाच्या चरणावर माथा टेकवावा यासाठी दूर दूरवरून भाविक येत असतात. श्री विठ्ठल ज्या विटेवर उभा आहे त्या विटेवर माथा टेकवून पुण्यपदरी पाडण्यासाठी भाविक दूरवरून येतात. युगी 28 विटेवरी उभा असा हा विठ्ठल, पण आता या विठ्ठलाच्या पायातली वीट हादरू लागली. विष्णूचा अवतार असणारा विठ्ठल, विठ्ठल हे सर्वसामान्यांचं दैवत. विठ्ठलाचं दर्शन घेतल्यावर मोक्ष मिळतो. इथल्या दर्शनामुळे पदरी मोठं पुण्य पडतं, पण आता मोक्ष मिळणार कसा हा प्रश्न निर्माण झालाय.
कारण आर्द्रतेमुळे मूर्तीची झीज सुरू झाली आहे. मंदिरातल्या ग्रॅनाइटमुळे मूर्तीची होणारी झीज चिंतेचा बाब बनली आहे.
50 वर्षांनी आपल्या डोळ्यांना तो कधी दिसत नाही, पण तो आपण विचार करायला पाहिजे आणि तो जर मार्बल आपण काढून त्याला ओरिजिनल लुक देऊ शकलो तर त्या स्टोनची लाईफ वाढेल आणि ह्युमिडिटी कमी होईल, त्याचा परिणाम मूर्तीवर होणार नाही, तर मूर्तीचं लाईफ वाढवण्यात मदत होईल.
ठिकाणी मंदिराचा धोंडा सुटलेला आहे. मूळ गाभ्याला कुठे हात लावला जाणार नाही. जिथं जिथं धोंडा सुटलेला आहे, जिथं जिथं पायऱ्या उंच आहेत, जिथं जिथं अनावश्यक रंग दिलेले आहेत, जिथं जिथं बॅरिकेडिंग केलेले आहेत, ज्या ज्या गोष्टीला अजून काही करणं गरजेचं आहे, हा सगळा विचार डोळ्यासमोर ठेवून आज आर्किओलॉजी डिपार्टमेंटची पहिली आज आपली बैठक झालेली आहे. मंदिर समिती गेल्या अनेक दिवसापासून प्रयत्नशील होती आणि ते आज आम्हाला आज यश येऊन.
कारण पुरातत्व खात्याने जे सुचवलेले आहे या मंदिराची जी पावित्र्यता किंवा मूर्तीची पावित्र्यता राखावी व तसंच ह्याचं जे आयुष्य या मंदिराचं आयुष्य वाढविण्याचा जो प्रयत्न सातत्यानं चालू असतो, त्यासाठी त्या त्या काही सूचना असतील ते ताबडतोब आपण त्या सूचनाची अंमलबजावणी करण्यात येईल.
श्री विठ्ठलाच्या मूर्तीची झीज सुरू आहे. त्यातच मंदिराच्या मूळ वास्तूत नंतरच्या काळामध्ये झालेल्या बांधकामामुळे धोका निर्माण झालाय. धोकादायक आणि चुकीची बांधकामं हटवून गाभाऱ्यामध्ये बदल केल्यानंतर मंदिर आणि मूर्तीचं आयुष्य वाढणार आहे, असं मत पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेलं आहे. मंदिराचा गाभारा, समोरील 4 खांब, त्याच्या समोरचे 16 खांब हे मंदिराचं मूळ स्वरूप आहे. पण आता यामध्ये फरक पडलाय. मंदिराच्या गाभाऱ्यात फॅन लावण्यात आले, एक्झॉस्ट बसवण्यात आलेले आहेत. चांदीचा पत्रा बसवण्यासाठी गाभाऱ्यामध्ये बदल केले गेले. यासाठी मंदिरातले काही दगडही काढण्यात आले. ही धक्कादायक बाब आहे.
पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात मी सध्या उभा आहे आणि मंदिराचा हा मूळ गाभारा आहे आणि याच ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी रोज हजारो भाविक भक्त राज्यभरातले आणि राज्याच्या बाहेरचे भाविक भक्त या पांडुरंगाच्या चरणी लीन होत असतात. 11व्या शतकात या मंदिराचा विस्तार फक्त हा गाभारा, चार खांब जे आपण दिसतायत आपले हे चार खांब आणि शिवाय बाहेर जे 16 खांब आहेत हा इतकाच होता. मात्र कालांतराने मंदिराचा विस्तार करण्यात आला. सर्व गोष्टीमुळे अनावश्यक जो मंदिराचा विस्तार करण्यात आला त्यामुळे मंदिराच्या मूळ स्ट्रक्चरला धोका असल्याचं आता समोर आलंय. त्यामुळे आता मंदिराच्या या सर्व विभागाचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येणार आहे. त्यानंतर मंदिराचा मूळ गाभा जो आहे तो आहे तसा ठेवण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे.
पुरातत्व विभागाच्या पाहणीत अनेक धक्कादायक अशा बाबी समोर आल्या. मंदिराच्या छतावर अनावश्यक बांधकाम करण्यात आलं. एसीची यंत्रणा मंदिराच्या छतावर बसवल्यानं भार वाढला. झरोके, फॅन्स, विद्युतीकरण त्यामुळे मूळ स्वरूप नष्ट झाल्याचा आक्षेप अधिकाऱ्यांनी घेतला.
ग्रॅनाइटमुळे आर्द्रता होऊन मूर्तीची झीज झाल्याची गंभीर बाब दाखवून देण्यात आली. एसी, फरशी आणि दर्शन रांगेतली फरशी काढण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या पाहणीनंतर आता संपूर्ण मंदिराचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचं काम हाती घेतलं जाणार आहे. स्ट्रक्चरल ऑडिट झाल्यानंतर नेमके काय बदल करावे लागतील याचा अहवाल पुरातत्व विभाग मंदिर समितीपुढे ठेवणार आहे. स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये काय बदल सुचवले जातात हे आता महत्त्वाचं ठरेल. रवी लव्हेकरसह रोहित पाटील, TV9 Marathi, Pandharpur. मंदिरामध्ये झरोक्यासाठी छताचेच दगड काढण्यात आले, त्यामुळे पंढरपूरमधल्या श्री विठ्ठल मंदिराला धोका निर्माण झाला. पुरातन दगड निसटू लागले, त्यातच मंदिराच्या छतावरचा बोजा या धोक्याचं एक मोठ्या धोक्यामध्ये रूपांतर करू लागलाय. श्री विठ्ठल मंदिराला धोका, पुरातन दगड निसटू लागले, दगडी वास्तूला निर्माण झाला धोका. पुरातत्व विभागाच्या निष्कर्षांकडे का केलं दुर्लक्ष? वारकरी संप्रदाय आणि भोळ्या भाबड्या कष्टकऱ्यांचं दैवत म्हणजे विठ्ठल. वारकरी कोणत्याही अपेक्षेनं दर्शनासाठी येत नाहीत. त्यांना आस असते ती विठुरायाचं दर्शन घेण्याची. इतकंच नव्हे तर फक्त विठ्ठलाचं नामस्मरण केलं तरी संकट दूर होतात असा त्यांचा समज. त्यामुळे हे वारकरी कोणत्याही संकटाला डगमगत नाहीत. पण आता मंदिराच्या बांधकामामध्ये अनावश्यक बदल केले गेल्यामुळे मंदिरातील अनेक ठिकाणी दगडी बांधकामातील दगड निसटू लागले. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे पुरातन काळातील स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. पण आता या मंदिराला धोका निर्माण झालाय, त्यामुळे वारकरी देखील हादरले. मंदिरासाठी धोकादायक ठरणाऱ्या बाबी काढून टाकण्याची सूचना या आधीच करण्यात आली होती, पण त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. त्यामुळे मंदिरावरचं संकट गहिरा झाल्याचा आरोप केला जातोय.
वास्तविक पुरातत्व खात्याच्या जास्त मार्गदर्शनानुसार समितीने आतापर्यंत काम करायला पाहिजे होतं, परंतु वेळोवेळी समितीकडून त्याच्याकडे दुर्लक्ष करून मग ते काही रंग देण्याचे प्रकार असतील, काही कामं असतील. उलट आता परवा मंदिर समितीने असा निर्णय घेतला होता की पुरातत्व खात्याच्या अंतर्गतच हे मंदिर येत नाही, अशा प्रकारचं पत्रच पुरातत्व खात्याकडून मागवलं होतं की जेणेकरून आम्हाला कामं करताना आता पुरातत्व खात्याची परवानगीची गरज नाही, अशा प्रकारचा एक प्रयत्न ठिकाणी होताना दिसतोय.
अधिकारी बदलला की कामाच्या प्राधान्यक्रम बदलला जातो, मग त्यामुळं अधिकारी किंवा सदस्य बदलले झाले तर ते प्राधान्यक्रम चुकीच्या पद्धतीने पायंडा पडून कामं होतात, तर ती कुठेतरी विसंगती निर्माण होती. त्यामुळं दाता आला कोण काय करून देतं म्हणलं की ह्या जे काही गोष्टी चालू आहेत त्या बंद पडाव्यात, बंद कराव्यात व जे नियमानुसार आणि पुरातत्व खात्याच्या मार्गाखाली पुढची वाटचाल करावी.
श्री विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये अनेक बदल करण्यात आले, त्यामुळे मूळ स्ट्रक्चरला धोका निर्माण झाला. मूळ मंदिरातील पुरातन दगड काही ठिकाणी निसटू लागले असून काही ठिकाणी दगडी वास्तूला भेगा पडू लागल्या आहेत. गाभाऱ्यामध्ये जसा धोका निर्माण झालाय तशीच स्थिती मंदिराच्या छतावर देखील दुर्दैवानं पाहायला मिळते. वातानुकूलित यंत्रणेच्या मशिनरी गाभाऱ्याच्याच छतावर बसवण्यात आल्या, त्यामुळे त्याचा भार वाढलाय. आज मितीला मंदिराचे अनेक दगड ठिसूळ झालेले आहेत, त्यामुळे जगाचा पालन करताच धोकादायक मंदिरामध्ये उभा आहे अशी स्थिती निर्माण झाली आहे.
विठ्ठल मंदिराच्या छतावरती उभा आहे आणि पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांनी जी शक्यता वर्तवली आहे किंवा जी भीती त्यांनी वर्तवली आहे ते यासाठी, कारण हा मंदिराचा कळस आहे, मुख्य कळस आहे आणि त्याच्या खाली 4 खांब आणि त्याच्यावरचा हा छत आणि त्याच्या अगदी समोरच्या बाजूला 16 खांबी, जिथं 16 खांब आहेत म्हणून त्याला 16 खांबी म्हटलं जातं आणि त्याच्यावरचा हा छत हा मुख्य मंदिराच्या छताचा भाग आहे. आणि या छताच्या वरती आपण बघाल की अशा ठिकाणी बांधकाम करण्यात आले आहे, बॉक्स पद्धतीचं बांधकाम करण्यात आलं आहे. बघाल की आपण जिकडे तिकडे वायरी जे आहेत ते वायरी टाकण्यात आले आहेत. मंदिरामध्ये येणारे जे भाविक भक्त आहेत त्यांना हवा किंवा उन्हाळ्यामध्ये त्रास होऊ नये यासाठी जे AC बसवण्यात आलेले आहे ते ACचे सर्व इक्विपमेंट किंवा साहित्य जे आहे ते याच छतावरती अशा प्रकारे बसवण्यात आले आहेत. त्यामुळे जो अनावश्यक भार जो आहे मशिनरीज किंवा हे बांधकामाचा जो अनावश्यक भार मंदिराच्या छतावरती येत असल्यामुळे मंदिराच्या मूळ गाभाऱ्याला किंवा स्ट्रक्चरला धोका निर्माण होत असल्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे.
मंदिराच्या छतावर टाकण्यात आलेला बोजा मंदिराला कमजोर करतोय. जुनं बांधकाम करताना मंदिरावर कोणताही बोजा नव्हता, पण नंतरच्या काळात मंदिरावर मोठ्या प्रमाणामध्ये भार टाकला गेला. हा भार टाकला गेल्यामुळे काय परिणाम होऊ शकतात याचा विचारच केला गेला नाही. त्यातच पुरातत्व विभागानं निष्कर्ष काढून मंदिराला असलेला धोका दाखवून दिला होता. मग असं असतानाही त्याकडे का दुर्लक्ष करण्यात आलं हा प्रश्न मात्र या निमित्तानं निर्माण झालेला आहे. Rohit Patil, TV9 Marathi, Pandharpur.
श्री विठ्ठल मूर्तीची झीज आणि मंदिर कमजोर होत असल्यामुळे भाविक संतप्त झाले. मंदिर समितीच्या ताब्यातून मंदिराचा कारभार काढून घ्या अशी मागणी आता भाविकांकडून केली जाते.
श्री विठ्ठल मूर्तीचं पावित्र्य जपा, मंदिर समितीकडे कारभार नको, भाविक आणि वारकऱ्यांची मागणी. पावित्र्य जपून कशा होणार उपाययोजना? श्री विठ्ठलाच्या मूर्तीची झीज होत असल्यानं वारकऱ्यांमध्ये संताप निर्माण झालाय. श्री विठ्ठलाच्या पायाखालची वीटही झिजत चालली आहे. युगे 28 विटेवरती उभा असणारा विठ्ठल कोट्यवधी भाविकांचं दैवत आहे. असं असताना मंदिर समितीनं केलेला हा कारभार वारकऱ्यांच्या संतापात भर टाकणारा ठरतोय. ग्रेनाइटमुळे आर्द्रता निर्माण होते. ही आर्द्रता पुरातन मूर्तींना धोकादायक, इतकी साधी बाब मंदिर समितीच्या लक्षात कशी आली नाही असा सवाल उपस्थित केला जाऊ लागलाय. देशात इतरही अनेक पुरातन मंदिरं आहेत, पण तिथला कारभार आणि इथला कारभार यात मोठा फरक आहे. तिरुपती बालाजी संस्थांमध्ये पारंपरिक पद्धतींना प्राधान्य देण्यात आलंय. पुरातन मंदिराच्या गाभाऱ्यात किंवा रचनेत कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. मग पंढरपुरातल्या मंदिराच्या गाभाऱ्यात मुळावरती येणारे बदल का करण्यात आले हा सवाल विचारला जाऊ लागलाय.
सर्व वारकरी संप्रदायाच्या प्रतिनिधींशी चर्चा करून त्या मंदिराचं पावित्र्य, त्या मंदिराचं स्ट्रक्चर आहे असं ठेवून त्या मंदिराचं भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही या अनुषंगानं उपाययोजना करण्यासाठी मंदिर समितीने वारकरी संप्रदायातील सर्व ज्येष्ठ फडकरी मंडळींशी चर्चा करून त्यावरती उपाययोजना करणं गरजेचं.
या बाबतीत कधी मंदिर समिती विचार
आता या संदर्भामध्ये जसं आमचे संरक्षण कृती समितीचे जे प्रवक्ते आहेत वीर महाराज यांनी सांगितलं, त्या पद्धतीने जे पुरातत्व खात्याच्या अखत्यारीमध्ये अधिकारामध्येच हे मंदिर असायला हवं आणि होणारी प्रत्येक जी काही त्यांच्यामध्ये बदल करायचा असेल, त्याच्या स्ट्रक्चरमध्ये काही बदल करायचा असेल, हा संपूर्णपणे पुरातत्व खात्याचे जे तज्ज्ञ आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली करणं हे आवश्यक आहे.
श्री विठ्ठलाच्या मंदिरात एसी एक्झॉस्ट बसवण्यासाठी छताचे दगड काढण्यात आले. यामुळे संपूर्ण मंदिराच्या बांधकामालाच धोका निर्माण झालाय. पण मंदिरात एसी, एक्झॉस्ट आणि फॅन्स बसवणं गरजेचं आहे, कारण कोंदट वातावरणामुळे गुदमरण्याचा धोका निर्माण झाला असता असं मत काही भाविकांनी व्यक्त केलंय.
सार्वजनिक दृष्टिकोनातून जर विचार केला तर माणसाचे जीव आहे तेवढे तर धोक्याचे आहेत, तर त्यांना हवाही मिळायला पाहिजेत, प्रदूषण पण नाही झालं पाहिजे. आणि उन्हाळ्यामध्ये तर भयंकर त्रास होतो. हे जे काही पुरातत्व विभागाने जे सूचना केलेल्या आहेत, एक फॅन किंवा एसी हे असणं महत्त्वाचं आहे, असायलाच पाहिजेत.
श्री विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यात अनेक ठिकाणी मूळ वास्तूचं स्वरूप सुधारण्याच्या नावाखाली झाकून टाकण्यात आलं. त्यामुळे सर्व वास्तूच पूर्ववत करावी लागणार आहे. मंदिरातील दगडांना दिलेले रंग, नव्या बांधकामाचा टाकलेला भार, धोकादायक वायरिंग हे सर्व घटक 11व्या शतकातील मूळ मंदिर आणि विठुरायाच्या मूर्तीचं आयुष्य कमी करणारं ठरतंय. त्यामुळे चुकीच्या पद्धतीनं कारभार करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. रोहित पाटीलसह रवी लव्हेकर, TV9 Marathi, Pandharpur.
वारकरी संघटना आणि वारकऱ्यांनी कारवाईची मागणी केली आहे. या संदर्भातलं बातमी देखील आपण पाहणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर. श्री विठ्ठलाच्या मूर्तीची झीज आणि मंदिराला निर्माण झालेला धोका या प्रकरणामध्ये जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता वारकरी करतायत.
श्री विठ्ठलाच्या मूर्तीची झीज, कोण जबाबदार? मंदिर कोणामुळे झालं कमजोर? कोण आहे देवाचे गुन्हेगार? देवाच्या गुन्हेगारांवर कारवाईची मागणी. प्राचीन पुरातन मंदिर ही आपल्या संस्कृतीचा वारसा सांगतात. विठ्ठल मंदिराची मूळ वास्तू 11व्या शतकातील असल्याचं म्हटलं जातं, तर काही अभ्यासकांच्या मते ही वास्तू त्याही पेक्षा पुरातन आहे. मूळ मंदिराचं बांधकाम संपूर्ण दगडी पद्धतीचं झालं असून ते यादवकालीन असल्याचं शिल्पकलेवरून दिसून येत आहे. वास्तविक मंदिर जरी 11व्या शतकातलं असलं तरी यानंतरच्या काळात मंदिराच्या शिखराचं काम झालं असल्याचा पुरातत्व विभागाचा अंदाज आहे. इतका संपन्न वारसा श्री विठ्ठल मंदिराला लाभलाय. पिढ्यानपिढ्याचं श्रद्धास्थान असणारं हे मंदिर जतन करणं हे आपलं कर्तव्य.
श्री विठ्ठलाची मूर्ती आणि मंदिरावर आलेलं हे संकट एक प्रकारे लाखो वैष्णव जनांवर आलेलं संकट आहे. आषाढी कार्तिकीला लाखो वारकरी आपली व्यथा सांगण्यासाठी ज्या विटेवर माता टेकतात ती वीटच आता असुरक्षित बनली आहे. आई वडिलांच्या घरी भक्तीत तल्लीन झालेल्या घरी आलेल्या पांडुरंगाला दिलेली ही वीटच आता खिळखिळी झाली आहे.
पंढरपूर मंदिरामध्ये वातावरण थंड राहावं याच्यासाठी एअर कूलरचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या एसीच्या साठी लागणारी जी काही त्याची सामुग्री असेल ती मंदिराच्या वरच बसवण्यात आली आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी त्याचं नियोजन केलंय त्यांना ताबडतोब त्याची शिक्षा झाली पाहिजे, कारण मंदिर म्हटलं की त्याचा सगळा परिसर आणि मंदिराच्या वरची सगळी बाजू रिकामी असली पाहिजे. मंदिरामध्ये आलेल्या अधिकाऱ्यांना जर याचं भान राहत नसेल तर ताबडतोब त्यांचं निलंबन व्हावं अशी आम्ही वारकरी मंडळाकडून मागणी करणार.
दक्षिण काशी असलेल्या आणि लाखो वारकरी संप्रदायाचा आराध्य असणाऱ्या विठ्ठल मंदिराची मूळ वास्तू नंतरच्या काळात झालेल्या अवास्तव बांधकामामुळे धोकादायक झाली. सगळी चुकीची बांधकामं हटवून गाभाऱ्यात बदल केल्यानंतर मंदिर आणि मूर्तीचं आयुष्य वाढणार असल्याचा दावा पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलाय. त्यामुळे आता जरी धोका असला तरी तो दूर होऊ शकतो, ही समाधानाची बाब म्हणायला हवी.
पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या सूचना जर वेळीत पाळल्या गेल्या नाही तर पांडुरंगाचं घर धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे यावर आता प्रभावी अंमलबजावणी कशी आणि कधी होते हे पाहावं लागेल. कॅमेरा पर्सन विनोदसह रोहित पाटील, TV9 Marathi, Pandharpur.